तुळजापूर रोड परिसरातील तळे हिप्परगा इथं श्री गुरुदेव सेवा संस्था संचलित समाधान ध्यान मंदिराचं थाटात उद्घाटन करण्यात आलं.
तुळजापूर रोड परिसरातील तळे हिप्परगे इथं श्री गुरुदेव सेवा संस्था संचलित समाधान सोलापूर ध्यान मंदिराचं उद्घाटन शुक्रवारी सकाळी परमपूज्य जडेय शांतलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर समितीचे सहअध्यक्ष सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर हे होते. या निमित्तानं दिनांक नऊ ते चौदा फेब्रुवारीपर्यंत शांतवीर शिवाचार्य महास्वामी आळंद यांच्या प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर गुरुवारी पंधरा फेब्रुवारी रोजी माझं आरोग्य माझ्या हातात घरगुती उपचार या विषयावर पारंपरिक वैद्य डॉक्टर हनुमंत मळली यांचं व्याख्यान आणि शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं चला संस्कार घडवूया या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. शुक्रवारी समाधान सोलापूर ध्यान मंदिराचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तत्पूर्वी सकाळी पूज्य महास्वामीजींची जंगम महापूजा मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली.